त्याच्यामध्ये पेपरची पॅकिंग घेतो ते येत नाही का आता?
माहित नाही दादा आपल्याला.
नाही कसं. मी आता जेवण करत होतो, आता जेवणाच्या ताटावरून उठलेलो आहे, कारण हे जे फ्लिपकार्टवरून जे माईक मागवलेलं होतं ते रिटर्न करायचं आहे. ते माणसाचा फोन आला आताच, मग तर त्याला हे रिटर्न करायचं आहे. दुसरं आणलं त्या माणसाने, त्याच्याकडून ते घ्यायचं आहे आपल्याला. सुचिता, ते येतो आहो, ते दुसरं आलं पार्सल घेऊन येतो. ए बस घरी, चड्डी नाही घातली काय नाही. कुठे आहे दुसरं? तुला देऊन टाकेन त्या पार्सलवाल्याला, पार्सलवाल्या मामाला तुला देऊन टाकेन. कपडे नाही काय नाही अंगामध्ये. तर ही प्रभाकर पार्कची गल्ली आहे. पहिले याच गल्लीमध्ये राहिला होतो मी, पण नंतर ती रूम खाली केल्यानंतर मग इकडं आता पलीकडच्या गल्लीमध्ये आलो, तिकडं शिंगोटे पार्कमध्ये. इकडे पूर्ण ते कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. मी पण कन्स्ट्रक्शनचंच काम करतो. फ्लिपकार्टवरून मागवल्यानंतर तर हे काम करत नव्हतं, एकच माईक चालत होतं. आपल्याला वन टाईम दोन्ही पण माईक चालू पाहिजे, तर एकच लागत होतं, एक चालत नव्हतं. तर मग रिटर्न कसं करायचं याच्याविषयी मला काय माहिती नव्हती. तर मी मित्राला फोन केला, विचारला, अरे असा असा प्रॉब्लेम झाला आहे, काय करू? तर त्यानं सांगितलं की फ्लिपकार्टवरती रिप्लेसमेंटची किंवा रिफंडची ऑप्शन असतं. तर मग त्याच्यावरती जाऊन मी रिप्लेसमेंट केलं आहे, रिफंड नाही. तर ते रिप्लेसमेंटसाठी माणूस यायला लागला आहे, येत आहे तो माणूस. ते बघा गाडी येत आहे. एखाद्या वेळेस हे होऊ शकतं नाही का फ्रॉड, त्याला पॅकिंग असले ना ते
कस्टमर केअरला कॉल करून म्हणा तुम्ही. आमचं काम काय फक्त डिलिव्हरी देणं.
बरोबर चालतं.
ते पेपरची पॅकिंग किंवा काय ते आपल्या हातात येत नाही.
बरं, ते बघून घ्या व्यवस्थित, नंतर काही प्रॉब्लेम आहे नको, आहे का नाही? आपलं ऑफिस कुठे आहे यांचं?
दोन्ही काळ.
दोन्ही काळभोरला आहे का? त्याच्यामध्ये दोन आले का एक आले आता?
एवढं माहीत नाही. एक OTP आला असेल.
अशा रसाचं ताट माझं. आधी जेवण करतो, मग नंतर. तर चला तर मित्रांनो, आपण अनबॉक्सिंग करू. आपण पहिल्या वेळेस जे ऑर्डर केलं होतं त्याच्यामध्ये सी टाईपचं चार्जर नव्हतं आलं माईकचं, ते दुसरंच आलं होतं, छोटंवालं चार्जर आलं होतं. आता हे बरोबर ओके आलेलं आहे. आता आपल्याला चेक करून बघायचं आहे कसं काय. तर चला मग मी डायरेक्ट हे आपल्या मोबाईलला कनेक्ट करतो. तर दोन्ही पण लाईट ओके लागलेले आहेत. तर आपल्याला याची रेकॉर्डिंग करून बघावं लागणार आहे. चला तर मग आपण स्टार्ट करून बघू. Suresh Sonwane vlog वरती आपलं स्वागत आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. व्हिडिओला एंड करू नका, स्किप करू नका. तर रेकॉर्डिंग बघू आपण कशी झाली. तर
हा, बोल म्हणलं, बोलते हा, आवाज दे मला.
बोल आता.
पाणी देऊ का?
पाणी होय.
सानेश पप्पा.
नको नको, पाणी आहे मला. जेवायला काय केलंय?
जेवायला खिचडी बनवायची आता.
हा?
खिचडी.
खिचडी, बरं बरं, चालतंय, राहू दे, आता जेवण केलंय मी.
हा. बरं.
तर मित्रांनो, पहिला जो मी माईक मागवलेला होता ना, तो पण मॅक कंपनीचाच होता, पण त्याच्यामध्ये काय फॉल्ट झाला होता, एक माईक चालत होता आणि एक चालत नव्हता, एक बंद होता. तर मग रिप्लेसमेंटची ऑर्डर केल्यानंतर आजच मला हे दोन्ही पण माईक भेटलेले आहेत. तर हे दोन्ही पण माईक चालू आहेत. हे तर सध्या चालू आहे आणि हे बघा, हे पण चालू झालेलं आहे. तर दोन्ही पण माईक चालू आहेत. ग्रीन लाईट तुम्हाला दिसत असेल. जर तुमच्यासोबत पण असं जर बाय चान्स एखादा बंद आणि एखादा चालू जर माईक असेल तर रिप्लेसमेंट करा किंवा रिफंड करा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. तर आणि दुसरी गोष्ट, मी जे त्या माईक त्या ऑर्डरमध्ये जे वायर जे आहे, केबल वायर हे चार्जिंगचे, हे सी टाईप नव्हतं आलेलं, तर ते छोट्या मोबाईलचं आलेलं होतं. तर ते कॅन्सल केलं, रिफंड रिप्लेसमेंट केल्यामुळं हे पण आपल्याला रिटर्न दुसरं आलेलं आहे. ते चांगलं आहे, मोबाईलला आणि माईकला पण कनेक्ट होते. आणि हे जे छोटी पिन दिसते हे आयफोनची आहे. हे रिसिव्हरला पुढं लावायची असते आणि त्याच्यानंतर ते आयफोन मोबाईलला हे रिसिव्हर कनेक्ट होते. आणि हे जे आहे स्क्वॉड आहे छोटा, हा स्क्वॉड आहे रिसिव्हरसाठीच आहे हा पण हा लॅपटॉपसाठी दिलेला आहे. तर मोबाईलला, आपल्या छोट्या मोबाईलला असं नसतंय, ते लॅपटॉप किंवा कॅम्प्युटर याच्यासाठी आहे. रिसिव्हर याला लावायचं आणि लॅपटॉपला कनेक्ट करायचं, याच्यासाठी दिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशी घेऊन येणार आहे. हे तर एकच व्हिडिओ झाला, अशी टेक्निक माहितीचे व्हिडिओ पण मी आपल्या चॅनलवरती रेग्युलर टाकत राहणार आहे. चला बाय, ओके.